नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा तुमचं Yemate All Tv या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. शेतकऱ्यांचं कर्जमाफ करणार राहुल गांधी यांची मोठी घोषणा. आज राहुल गांधी यांच्याकडून शेतकऱ्यांसाठी मोठ्या घोषणा करण्यात आल्या. नेमकं ते काय म्हणाले तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. काँग्रेस पक्षाने जो वचननामा तयार केला आहे तो अतिशय विचारपूर्वक आणि जनतेचं मत लक्षात घेऊन तयार केला असून सत्तेत आल्यास शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यात येईल असं आश्वासन काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी दिलं. नरेंद्र मोदी यांनी दोन हजार चौदामध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफीचं गाजर दाखवलं, मात्र या काबाड कष्ट करणाऱ्या शेतकऱ्यांचं कर्जमाफ होत नाही. मात्र उद्योगपतींचं आज कोटींचं कर्जमाफ केलं जातंय. काँग्रेसचं सरकार आल्यानंतर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य हमीभाव देणार असल्याचं राहुल गांधी यांनी म्हटलेलं आहे. मित्रांनो, त्याचबरोबर महिलांना वार्षिक एक लाख रुपये देण्यात येतील असं देखील आश्वासन राहुल गांधी यांनी दिलेलं आहे. मित्रांनो, आज ते भंडारा जिल्ह्यातून बोलत होते. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला एक साधा आणि सरळ प्रश्न विचारायचा आहे की मित्रांनो, सरकार कुणाचं येणार, राहुल गांधी का मोदी? यावर आपली प्रतिक्रिया नक्की द्या.